नमस्कार मंडळी, drsukanyakulkarni या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, निद्रा भाग 1 मध्ये आपण झोप कशी येते, झोपेचे कोणते प्रकार आयुर्वेदात सांगितलेले आहेत, तसंच योग्य झोप झाल्यावर शरीरावर कोणते परिणाम होतात आणि निद्रानाश म्हणजे काय, निद्रानाशाची काय कारणं आहेत, शरीरावर कोणती लक्षणं दिसतात आणि जर गाढ झोप, शांत झोप रात्रीची येत नसेल तर त्यासाठी कोणते उपाय करायचे हे आपण निद्रा भाग 1 मध्ये पाहिलं आहे. आज आपण बघणार आहोत दुपारची झोप म्हणजेच vamkukshi याविषयी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. दिवसा झोपणे याला आयुर्वेदामध्ये दिवास्वाप असं म्हटलं आहे. vamkukshi म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर घेतलेली छोटीशी डुलकी किंवा छोटी झोप याला आपण vamkukshi म्हणतो. मग याला vamkukshi असंच का म्हटलं आहे, तर कुक्षी म्हणजे कुशी आणि वाम म्हणजे डावी बाजू, डावी कुशी. तर दुपारचं जेवण झाल्यानंतर थोडा वेळ गेल्यानंतर डाव्या कुशीवर जी छोटी डुलकी किंवा छोटी झोप जी घेतली जाते त्याला vamkukshi म्हणतात. म्हणजेच आयुर्वेदामध्ये रात्री जसं आपण गाढ झोपतो, खूप वेळ झोपतो, तशी वामकुक्षीमध्ये झोप अपेक्षित नाहीये. एक छोटा डुलका साधारण अर्धा तास तुम्ही ही vamkukshi घेऊ शकता. तसंच जेवल्यावर ताबडतोब लगेचच झोपायला जायचं नाहीये. तुमचं दुपारचं जेवण आणि ही vamkukshi यामध्ये किमान 1 तासाचं तरी अंतर हवं. या 1 तासात जेवण झाल्यावर तुम्ही मध्ये थोडं शतपावली घालू शकता, वाचन करू शकता आणि मग साधारण 1 तास झाल्यानंतर तुम्ही ही छोटी झोप घेऊ शकता. वामकुक्षीच का, डाव्या बाजूलाच का झोपायचं, उजव्या बाजूला का नाही, किंवा पोटावर का नाही झोपायचं, पाठीवर का नाही झोपायचं? आपलं जठर जे आहे ते डाव्या साईडला आहे. म्हणजे आपण जेवल्यानंतर जी पोटाची पिशवी आहे ज्याच्यात अन्न साचतं आणि तिथून पचनाची प्रक्रिया जी पुढे सुरू होते ती डाव्या साईडला आहे. जर आपण उजव्या कुशीवर झोपलो तर काय होईल, तो जो जठराचा भार जो आहे तो सगळा उजवीकडे येईल. अन्ननलिकेतून आपण जे काही खाल्लंय प्यालंय ते रिगर्जिटेड म्हणजे उलट अन्न येऊ शकतं. त्यामुळे करपट ढेकरा, अपचन, आंबट पाणी येणं घशाशी किंवा पोट दुखणं अशी लक्षणं तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे डाव्या बाजूलाच साधारण अर्धा तास तुम्ही दुपारची झोप घेऊ शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी काय करायचं, आराम खुर्चीत बसून किंवा खुर्चीमध्ये बसून छोटी डुलकी तुम्ही घेऊ शकता किंवा झोपाळ्यावर बसून विश्रांती घेऊ शकता. आता आपण बघणार आहोत की ही vamkukshi आहे कुणी घ्यावी आणि कुणी घेऊ नये. पहिल्यांदा आपण बघूया की vamkukshi कुणी घ्यावी. सकाळी खूप लवकर उठतात, किंवा ज्यांच्या शरीरात खूप थकवा आहे, पायी चालणं खूप झालं आहे, तसंच ज्यांचा प्रवास झाला आहे, रात्री ज्यांचं जागरण झालं आहे, लहान मुलं, वृद्ध व्यक्ती किंवा जे नुकतेच आजारातून उठलेत आणि त्याचा क्षीण आहे, तसंच अतिसार, लूज मोशन किंवा उलट्या होऊन थकवा आलेला आहे शरीरामध्ये, ज्यांना खूप तहान लागते, तृष्णा हे लक्षण ज्यांच्यात आहे, ज्यांना दम लागतो अशा व्यक्तींनी, तसंच ज्यांची कष्टाची कामं आहेत, बौद्धिक कामं आहेत अशा व्यक्तींनी पुढचं काम सुरळीत होण्यासाठी, थोडंसं रिफ्रेश होण्यासाठी vamkukshi घेऊ शकता. आता दुपारची ही झोप कुणी घ्यायची नाही. आयुर्वेदामध्ये दिवास्वाप म्हणजे दुपारी दिवसा झोपू नये हे निषिद्धच सांगितलं आहे. पण ज्यांना दुपारी थोडीशी झोप ही घ्यावीच लागते, मी लक्षणं सांगितली ती जर असतील तर तुम्ही vamkukshi घेऊ शकता. दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपल्याने शरीरामध्ये कफ आणि पित्त हे दोन दोष वाढतात, त्यामुळे vamkukshi कुणी घेऊ नये हे आपण बघूया. कफ प्रकृती आहे, ज्यांना कफाचे आजार झाले आहेत, जे मेदस्वी म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये मेद जास्त आहे, जे स्थूल आहेत, ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा व्यक्तींनी, तसंच मधुमेह हा सुद्धा आपण कफाचा आजार आहे हे आपण बघितलेलं आहे, मधुमेहींनी दिवसा झोपू नये. पण मधुमेहींमध्ये सुद्धा मी जी आता तुम्हाला लक्षणं सांगितली ही लक्षणं जर दिसली असती तर त्यांनी थोडा वेळ दुपारची एक अर्धा तास झोप घ्यायला काही हरकत नाही. पण अदरवाईज ही जर लक्षणं तुम्हाला नसतील दुपारची झोप शक्यतो टाळावी. vamkukshi घेण्याचे काय फायदे आहेत? जे क्षीण आहेत, ज्यांना थकवा आहे त्यांचा थकवा दूर व्हायला मदत होते. जे अस्थिर आहेत, मनाने कमकुवत आहेत किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये दुःखद घटना घडल्या आहेत अशा व्यक्तींना दुपारची झोप ही गरजेची आहे. त्यामुळे मेंटल स्ट्रेस जो आहे तो कमी व्हायला मदत होते. जे दुर्बल आहेत ते दुपारी झोपले तर शरीरात जो काही थकवा आलेला आहे, कफ वाढतो शरीरामध्ये आणि तो थकवा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे बुद्धिमान व्यक्तीने सारासार विचार करून दुपारची झोप घ्यावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी drsukanyakulkarni या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.